सर्वांना जय हिंद. मी महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना विदर्भ अध्यक्ष Ashutosh.v.chavan. Video बनवण्याचं कारण असं की प्रचाराच्या दरम्यान निलेश लंके साहेब
त्या PI ला निरोप द्या म्हणा, तुमचा बाप येतोय 10 मिनिटात तिथं.
यांनी स्टेजवरून पोलिसांचा बाप येतोय हे चुकीचे वक्तव्य करून, साहेब तुम्ही चुकलात, पोलिसांच्या नादी लागू नका. आम्ही वारंवार राजकीय सर्व नेत्यांना आम्ही वारंवार सांगत आलोय की पोलिसांच्या नादी तुम्ही लागू नका, कारण हा पोलीस तुमचा बाप आहे. कारण तुम्ही जेव्हा स्वतःच्या संरक्षणासाठी पोलिसांचा वापर करता तेव्हा ते तुमचे बाप म्हणून उभे राहतात आणि तुम्ही यांचा त्यांचा बाप काढू नका, कारण त्यांच्या बापापर्यंत पोहोचण्याची हिंमत तुमच्यात नाही आहे. कारण त्यांचे पोलीसवाल्यांचे मुलं, पोलीस बॉईज हेच तुम्हाला सक्षम आहेत पुरून पुरवासाठी. पण यानंतर निलेश लंके साहेब, याच्यानंतर आम्ही सांगणार नाही. पूर्ण नेते जे पोलिसांवर टीका करतात, अरेराईची भाषा करतात, तुम्हाला आम्ही तुमची जागा दाखवून देऊ, हे लक्षात ठेवा. यानंतर पोलिसांवर अरेराई करू नका आणि आमच्या परिवाराच्या नादी लागू नका, हीच महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना ची तुम्हाला कळकळीची विनंती. यानंतर विनंतीने आमचा उद्रेक तुम्हाला पाहायला भेटेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.